श्रीवर्धनमध्ये. आणि दिवाळीच्या दिवशी ना असं दर्शन वगैरे कुठल्या देवीचं किंवा आपल्या ग्रामदेवाचं दर्शन केलं चांगलं असतं म्हणजे. तर फायनली मित्रांनो आपण आलो आहोत मंदिरापर्यंत. हा बघू शकता श्री सोमजाईचं आता आपण. तर नमस्कार मित्र हो, मी harshadsakharkar, harshadsakharkarvlogs ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं खूप दिवसानंतर स्वागत करतो. तर मित्र हो, कोकणातल्या गावी आलो आहे, म्हणजे ताईकडे आलो आहे आणि आता आपला दिवाळीची सुट्टी पण पडले संडेपासून 19 तारखेपासून तर आलो आहे गावी. आणि आता आम्ही चाललो आहे एका सोमजाई मंदिरामध्ये, प्रख्यात असं मंदिर आहे श्रीवर्धनमध्ये. तर सेजल आहे सोबत आणि रौनक आहे. काय रौनक, कुठं आलाय? शुभ दीपावली करा सर्वांना, आपल्या यूट्यूब फॅमिलीला शुभ दीपावली बोला. शुभ दीपावली बोल. बाप्पा नाही, बाप्पाच्या चाललो आहे आपण. तर चला मित्र, हा एक ब्लॉग तुम्हाला शॉर्ट असा ट्रॅव्हल ब्लॉग पण मिळणार आहे पाहायला आणि डायरेक्ट मंदिराचं दर्शन. तर चला मित्र, कोणती ना वाट पाहताना आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. सोमजाई मंदिर, चला श्रीवर्धनला चाललोय आपण थोडं सोमजाई मंदिरमध्ये. आता चाललोय आपण इथून बाहेर आपल्या रोजच्या रोडवर. चल गणपती बाप्पा मोरया. चला, आज दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि आता आपण चाललोय सोमजाई मंदिरामध्ये आपल्या देवीचं दर्शन घेण्यासाठी. प्रख्यात असं देवस्थान आहे श्रीवर्धनमध्ये. ते गावाची वेशी बोलतात ना, तो हा टोक आहे इथला गालसूर काठीवरचा, म्हणजे हा काठी गाव लागतो. आणि आता आपण जे बाहेर जाऊ ना तो गालसूर आहे. आणि हा कोकणातले रस्ते तुम्हाला माहिती आहे असे लाल मातीचे.
थोडं ऊन लागतं बाळा.
आणि रौनकला ना पुढे बसायचं होतं, हट्ट करतो, रडतोय जरा पाठीमागे. चला, कारण कसं माहिती आहे माउंट आहे ना पुढे, त्यामुळे दिसणार नाही त्याला. इथे आम्ही कधी कधी गाडी धुवायला येतो नदीवरती, छोटीशी नदी आहे. कोकणामधले रस्ते ना तुम्हाला सर्रास मित्र आतल्या गावामध्ये तुम्हाला असेच पाहायला मिळतील. खूप वेळा आपण गालसूर काठीवर येतो पण आहे ना, ब्लॉग असा प्रॉपर केला नव्हता. आज बोललो चला खूप दिवसांनी कॅमेरा पण अटॅच करूया.
जू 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 जू. रडू नको बाळा, बाय मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पोरगा आहे ना, सुट्टी आहे. फुलपाखरू बघ.
राहू नका ना, खूप रडकी आहे, रडतो खूप. टोपी पाडली त्यांनी रस्त्यामध्ये, म्हणून परत थांबलो. चला, कोकणातल्या रस्ते म्हटले ना असे खडकाळ आहे ना, त्यामधून पण गाडी चालवण्याची खूप मजा वेगळी असते मित्र. हा गावामध्ये ना आपल्याला जर आतमध्ये यायचं असेल ना मेन रोडपासून, तर तुम्हाला दाखवतो आता पुढे. आतमध्ये असेल तर 50 रुपये रिक्षाला घेतात. तर सगळी वस्ती तुम्हाला भंडारी मिळेल इकडे. आणि इकडे थोडी मुस्लिम वगैरे वस्ती पण आहे. पण या गावची गोष्ट सांगतोय, गालसूर काठीमध्ये, काठीवरती मी हनुमान मंदिराचा आहे ना छान असा प्रोग्राम टाकला होता. म्हणजे दरवर्षी हनुमान जयंतीला इथे प्रोग्राम असतो, तो मी ब्लॉग टाकला होता. मस्त प्रोग्राम पण झाले होते. प्रत्येकाला आपापला गाव आहे ना प्रिय वाटतो, त्याप्रमाणे भले किती लांब असो काय असो. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की मी डेली येतो ना, म्हणून तुम्हाला सांगितलं की इकडे आतमध्ये येण्यासाठी आहे ना, नाही तर मग चालत हे बघा असे पायी लोकं चालत जातात. आता आपल्याला जायचं आहे इथे. ही शाळा पण आहे झेडपीची, बघू शकता राईट साईडला ही शाळा पण आहे, इथून बाहेर पडायला आपल्या साईडला. आणि आता हे आपल्याला जायचं स्टेट श्रीवर्धन साईडला. हे बघा गालसरी विद्या मंदिर. म्हणजे मार्केट बिर्केट म्हटलं ना यांना सर्व मच्छी किंवा काय आणायला तर हे ह्या साईडला यायला लागतं. चला आता आपण मेन रस्त्याला लागलो. चला हा मेन रस्ता आपला जो आपला गावी जाण्यासाठी जो रस्ता वापरतो हा श्रीवर्धन, त्याच्या अगोदर थोडा आपण राईट मारतो जसवल तळ्यावरून. नाही. आणि फर्स्ट टाइम आम्ही राईड केली मुंबईपासून आपल्या कोकणपर्यंत, म्हणजे गालसूर काठीवर श्रीवर्धनला.
यापूर्वी सेजल वगैरे मी खूप वेळा आलो आहे. सेजल, मी, असे मित्र लोक वगैरे बऱ्याच वेळा आलो आहे गाडीवर, पण रौनकला घेऊन फर्स्ट टाईम राईड केली आणि मस्त असा छान प्रवास झाला. सकाळी 6 वाजता निघालो होतो आणि पोचलो जवळजवळ 11:30. आणि आमची एक राखीताई म्हणून मैत्रीण आहे, म्हणजे सेजलची आता मैत्रीण झाली, आमच्या गावातल्या काकांची मुलगी, ती दिल्ली मसाळ्यामध्ये, तर तिकडे आम्ही गेलो होतो. तिथे थांबलो थोडासा, दिवाळी वगैरे फराळ केला आणि मग आम्ही ताईकडे आलो. हरे कृष्णा हरे रामा जाऊ दे बाजारी, हरे कृष्णा हरे रामा जाऊ दे बाजारी. तो आतला रस्ता होता आणि हा मेन रोड आहे. रोड बघू शकता किती छान आहे कोकणातला. म्हणजे आम्हाला आता आहे ना बऱ्यापैकी रस्ता ना चांगला झाला आहे. मी येताना मोठं ब्लॉक केला नाही कारण रौनक पुढे बसायला बोलत होता सारखा, त्यामुळे ना माउंट नाही दिसला नसता, कॅमेऱ्याचा अँगल नीट नाही आला असता, त्यामुळे आपण शूट नाही केला. हा असा काय रोड आहे कोकणातला. मेन काय माहिती आहे, मोटो ब्लॉगच्या वेळेला ना लोक रोड अँगलच बघत असतात की कसा दिसतोय. आपण आहे ना एवढे मोठे ब्लॉगर नाही आहे, पण आपल्या जो कॅमेऱ्याच्या मार्फत जो दाखवण्याचा प्रयत्न करताना तो एक चांगला आहे. आणि कोकणातला आहे ना सिनरी वगैरे छान दिसते, त्यामुळे आपण खास करून मोटो ब्लॉग इकडे कोकणामध्ये आल्याच्या नंतर करतात. ही छोटी छोटी गावं लागतात पण खूप मजेशीर वाटतात. आणि आता जस्ट पाऊस संपला आहे, ऊन बघू शकता 10:30 ते 11 वाजलेत आणि हा ऊन बघू शकता किती आहे. त्यामुळे बाहेर पडताना थोडं लवकर पडलो ना उन्हाच्या अगोदर आपण येऊ शकतो. आताही आपल्या ना 15 ते 15 किलोमीटर असेल श्रीवर्धन जवळजवळ ताईच्या इथून, 15 पण नाही कमी असेल, पण तो आपल्याला लवकरात लवकर उन्हाच्या अगोदर कवर करायचा. पण हा आता निमुळता ऊन आहे, त्यामुळे आपण लवकरात लवकर पोहोचूया, दर्शन घेऊया देवीचं आणि मग निघूया आपल्या परत घरच्या वाटेला. तर चला, सतीची वाडी. आता रौनक शांत झाला आहे पाठीमागे. लहान मुलं असली ना की बाबा असं मोठं ब्लॉग वगैरे या गोष्टी आपल्याला कमी रिअरली करायला मिळतात, कारण का माहिती मागे लागतो तो. गाडी म्हटलं ना बाबा गाडी चावी घेऊन लगेच चला चला. लेट जरी मी आलो ना कामावरून ऑफिसवरून तर तो त्याला एक राऊंड मारल्याशिवाय हे नाही होत, चैन नाही पडत. लहान मुलं असतात ना अशी हट्टी, असंच प्रमाणे आमचा रौनक आहे. बाबांकडे नाही तर कोणाकडे हट्ट करणार आहे ना. बघूया आता आजचा हा शॉर्ट असा व्हिडिओ कसा होतोय. चला, रांजण गावाला गावाला महागणपती नांदला, आली माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी, रंगात नावून आली, आली माझ्या घरी दिवाळी. तो बघा छोटा बाबू कसा उभा आहे बघा गाडीवर. असे छोटे छोटे रस्ते आहेत ना, ते ओव्हरटेक करताना जरा विचार करून बघा. आता बघू शकता ST आली. ह्या टुरिस्टच्या गाड्या आहेत, ही मुंबई साईडची गाडी आहे बहुतेक. ह्या जे गालसूरकाठी वगैरे सायगाव वगैरे छोटी छोटी गावं लागतात ना, त्यांना खरेदीसाठी जायला म्हटलं ना तर श्रीवर्धनच गाव आहे. त्यामुळे हा जो आता आपण जाऊ ना मार्केटमधूनच जाऊ, बघूया. अरे अरे अरे, खड्डे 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 खड्डे. चला आता आहे ना लगातार आपला काय प्लॅन होता बघूया. आजच्या दिवशी तर आपण जस्ट कॅमेरा बाहेर काढला आहे आणि आता हा शॉर्ट असा व्हिडिओ करतोय. अजून पुढे पुढे काय बघायला मिळतं बघूया गावचं, कुठे काय प्लॅन होतोय का. हा बघा आता म्हसळा श्रीवर्धन रोड दाखवलं बघा. हा इकडे राईटला म्हसळा सरळ.
हा इथं पेट्रोल पण आहे नायराचा. डेली मी श्रीवर्धनला आलो ना की इथंच पेट्रोल भरतो. हा एक आपला शेअरिटी आहे पेट्रोलची. फुल केली टाकी की निघालो आपल्या मुंबईच्या दिशेने. म्हणजे जो आता राईट साईडला बघितलात ना फाटा फुटला, तो डायरेक्ट जातो बोरली वगैरे, सॉरी म्हसळा वगैरे लाईनला. बोरलीला जाण्यासाठी आपल्याला पुढे जायला लागतं श्रीवर्धनमध्ये. आणि दिवाळीच्या दिवशी ना असं दर्शन वगैरे कुठल्या देवीचं किंवा आपल्या ग्रामदेवाचं दर्शन केलं चांगलं असतं. म्हणजे बऱ्याच ठिकाणी दिवाळीच्या दिवशी जात असतात लोकं. सेजलच बोली चला आपण जाऊया, तर बोलू चला जाऊया, ऑन करू. कारण सेजलच्या तिकडे आम्ही जातो ना, म्हणजे मी नवीन नवीन असताना गेलो होतो, नवीन नवीन लग्न आल्याच्यानंतर, तर आहे ना तिकडे खड्यावरचं जे गणपती आहे ना, फेमस असं गणपती आहे, बरेचसे टुरिस्ट लोकं तिकडे येतात. तर तिथे आपण जातोच प्रत्येकाच्या गाड्या घेऊन आणि मस्त असं दर्शन घेऊन होतो सकाळ सकाळ. प्रत्येक गावात वेगवेगळी प्रथा असते. काही मंदिरामध्ये कसं असतं, प्रत्येकाचं फराळ घेऊन आपण असं हे करतो, देवासमोर नैवेद्य दाखवून मग आपण एकमेकाचा फराळ असं वाटून घेतो. अशी पण पद्धत असते आपल्या गावामध्ये. हे प्रत्येक कोकणातली वेगवेगळी पद्धत आहे. आता हा श्रीवर्धन लागतो बघू शकता, इथे नवीन न्यू ट्रॉली शॉप पण झालं आहे. मध्ये एका दादाची रील बघितली होती ट्रॉली शॉपची, म्हणजे आपल्या कोकणामध्ये सरस असा नवीन असं शॉप झाला बघू शकता, ट्रॉली शॉप राईट साईडला. दिवाळीचं खरेदी करण्यासाठी म्हणजे फराळाच्या वगैरे गोष्टी करण्यासाठी तो बेस्ट होता आपल्यासाठी. आता दिवाळी तर सुरू झालेली आहे. ठीक आहे, चला. तर फायनली मित्रांनो आपण आलो आहोत मंदिरापर्यंत. हा बघू शकता सोमजाई मंदिर, आज आपण दर्शन करण्यासाठी आलो आहे ना सेजल?
हा, चला आता मंदिरात.
चला बाबू, चल जाऊया ना, कुठे जाऊया? मंदिरात जाऊया. बघा आता पहिला पुढे बसले बघा रौनक. चला जाऊया. तर चला मित्र, आता आपण मंदिरात जाऊया. बाबू शूज काढा, चला. रौनक इकडे बघा, रौनक कुठे आलोय? चला सोमजाई आता आपण ओटी वगैरे भरून घेऊया. सेजल, सेजल ओटी भरते. रौनकला बघा ढोलकी दिसली ना. रौनक हात बसतोय तुझा? माझं थांब थांब देतो थांब.
खंड पण घेतलास का?
हा.
कितीला दिली ओटी?
ओटी नाही, मी एक एक सिंगल घेतलं.
हो काय? समय बघू शकता किती मस्त लावल्यात लाईनीत वेगवेगळ्या. हा छान असा देवीचा साज बघू शकता मित्र.
मला त्याला पाहिजे.
ह्याला ह्याला पण लाव गंध.
मला त्याला पाहिजे.
काय पाहिजे की? ते शेजारी बघू शकता छोटं हनुमानदास पण मंदिर आहे. बजरंग बली की जय. मस्त आसपास शांततेचं वातावरण आहे इकडे. पार्किंगला वगैरे मस्त एरिया ठेवलं आहे. तिकडे आपली गाडी लावली. अशा काही प्रकारचं मंदिर आहे. ऊन पण तापत चाललंय. तर फायनली मित्रांनो, आपण दर्शन घेऊन आलो आहोत सोमजाई मंदिरामध्ये आणि ऊन एकदम कडाक्याचं होतं आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ, ते पण फॅमिलीसोबत. फर्स्ट टाईम मोटो ब्लॉग केला, म्हणजे सॉरी मोटो ब्लॉग नाही, पण फर्स्ट टाईम आपण बाईकवरनं आलो आहे, रौनकला घेऊन आलो फर्स्ट टाईम. आता रौनक 2.5 वर्ष झाला आणि त्याच्याच एका प्रोग्रामसाठी आलेलो आहे. आणि सुट्टी पण होती लगातार 19पासून आपल्याला 23पर्यंत सुट्टी आहे आपल्या ऑफिसमध्ये, त्यामुळे आपण आलो कोकणामध्ये. तर आता हा एक आपला सुंदर असा व्हिडिओ, देवीचं दर्शन झालं. आजचा व्हिडिओ इथेच संपवतो मित्र. आजचा सुंदर असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नवीन अशा व्हिडिओमध्ये भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत बाय बाय.